नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. काय रोज रोज मसाल्याच्या भाज्या खाऊन कंटाळा आलाय? तर मग आज आपण झटपट तयार होणाऱ्या हिरव्या मिरचीच्या वाटणातील गवारीच्या शेंगा कशा बनवायच्या याची रेसिपी पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. गवारीच्या शेंगा बनवण्यासाठी येथे मी पावशेर गवारीच्या शेंगांना स्वच्छ निवडून असे घेतले आहे. आता आपण सर्वप्रथम भाजीसाठी मसाला बनवणार आहोत. त्यासाठी येथे मी कढईमध्ये अर्धी वाटी शेंगदाणे भाजून घेण्यासाठी ठेवले आहे. आता आपण या शेंगदाण्यांना चांगल्या प्रकारे भाजून घेऊ. आता आपले शेंगदाणे चांगल्या प्रकारे भाजले गेले आहेत. आता आपण हे शेंगदाणे कढईमधून काढून घेऊ. आता आपण याच कढईमध्ये 2 ग्लास पाणी टाकून घेणार आहोत. तुम्हाला भाजीला किती प्रमाणात रस्सा पाहिजे त्या प्रमाणात तुम्ही पाण्याचे प्रमाण कमी जास्त करू शकता. 2 ग्लास पाणी टाकून झाल्यानंतर आता आपण यामध्ये चवीपुरते मीठ व चिमूटभर हळद टाकून घेणार आहोत. आता आपण हे पाणी चांगल्या प्रकारे उकळून घेऊ. आपले पाणी चांगल्या प्रकारे उकळायला लागल्यानंतर आता आपण यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेल्या गवारीच्या शेंगा टाकून घेऊ व या शेंगांना चांगल्या प्रकारे शिजवून घेऊ. आता जोपर्यंत आपल्या गवारीच्या शेंगा शिजत आहे तोपर्यंत आपण मसाला दळून घेऊ. त्यासाठी इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजून घेतलेले शेंगदाणे, 4 ते 5 हिरव्या मिरच्या व 6 ते 7 लसूण पाकळ्या. मिरच्यांचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. अर्धी वाटी हिरवीगार कोथिंबीर. आता आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडेसे पाणी टाकून हे सर्व मिक्सरमध्ये एकदम बारीक असे दळून घेणार आहोत. आता आपला भाजीसाठी लागणारा मसाला बनवून तयार आहे. आता 5 मिनिटांनंतर आता आपल्या गवारीच्या शेंगा चांगल्या प्रकारे शिजल्या आहेत. आता आपण या गवारीच्या शेंगा कढईमधून काढून घेऊ. आता इथे मी त्याच कढईमध्ये 2 टेबलस्पून तेल गरम होण्यासाठी ठेवले आहे. तेल चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण 1 टीस्पून जिरे चांगल्या प्रकारे फुलल्यानंतर आता आपण याच कढईमध्ये मिक्सरमध्ये दळून घेतलेली हिरव्या मिरची व शेंगदाण्याची पेस्ट टाकून घेणार आहोत. संपूर्ण मसाला कढईमध्ये टाकून झाल्यानंतर आता आपण या मसाल्याला छान प्रकारे तेल सुटेपर्यंत तळून घेणार आहोत. याआधीसुद्धा मी गवारच्या शेंगांच्या वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी तुमच्यासोबत शेअर केल्या आहेत. त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. आता आपल्या मसाल्याला छान प्रकारे तेल सुटण्यास सुरुवात झाली आहे. आता आपण यामध्ये हाफ टीस्पून हळद टाकून घेणार आहोत. शेंगा शिजवताना आपण त्यामध्ये हळदीचा वापर केला होता, म्हणून हळदीचा वापर करताना थोडा कमी प्रमाणातच करावा. आता आपण यामध्ये शिजवून घेतलेल्या गवारीच्या शेंगा टाकून घेणार आहोत. शेंगा टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व या शेंगांना 2 मिनिटांपर्यंत या मसाल्यासोबत चांगल्या प्रकारे तळून घेऊ. तुम्हा सर्वांना जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या कुकिंग शो रेसिपी या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. 2 मिनिटे या शेंगा चांगल्या प्रकारे तळून झाल्यानंतर आता आपण यामध्ये शेंगा शिजवताना वापरलेले सर्व पाणी टाकून घेणार आहोत.
आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आपण शेंगा शिजवताना मिठाचा वापर केला होता, म्हणून तुम्हाला हवं असेल तरच तुम्ही मिठाचा वापर करा. आता आपण ही भाजी 5 मिनिटांपर्यंत चांगल्या प्रकारे उकळवून घेणार आहोत. 5 मिनिटांनंतर आता आपली भाजी चांगल्या प्रकारे उकळायला लागली आहे. आता आपण या भाजीमध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊ व हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता आपल्या हिरव्या मिरचीच्या वाटणातील गवारीच्या शेंगा बनवून तयार आहे. या भाजीला तुम्ही गरमागरम भाकरीसोबत एकदा नक्की ट्राय करून पहा. हिरव्या मिरचीच्या वाटणातील गवारीच्या शेंगा तुम्हाला कशा वाटल्या मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.